दिनांक 3 फेब्रुवारी 1925 हा दिवस मुंबईकरांसाठी खूप खास ठरला होता. तेव्हाचं व्हिक्टोरिया टर्मिनस, जे सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणून आपण ओळखतो, तिथं एकच गर्दी जमली होती. ही गर्दी होती मुंबईची पहिली वहिली विजेवर चालणारी ट्रेन पाहण्यासाठी. हा क्षण किती महत्वाचा आहे याची कदाचित कल्पना या गर्दीला होती, कारण आपण ज्या ट्रेनचा अनुभव घेणार आहोत ती आपल्या आयुष्यातील एक लोकल गाडी म्हणजेच आपल्या जगण्याचा भाग होणार आहे याची कल्पना त्यांना आली असावी. व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला अशी ही पहिली EMU धावली होती. 4 डब्यांच्या या लोकलला तेव्हाचे मुंबईचे गव्हर्नर सर लेस्ली विल्सन यांनी हिरवा झेंडा दाखवला होता. आज त्या घटनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या 100 वर्षात EMU लोकलमध्ये काळानुरूप बरेच बदल झाले. 4 डब्यांपासून सुरू झालेला प्रवास आज 15 डब्यांपर्यंत पोहोचलाय. तर लोकलच्या रचनेतही बरेच बदल झाले. आजवर हे सारे बदल मुंबईकरांचा प्रवास कसा सुखकर होईल याच उद्देशानं केले गेले. त्यामुळे ही लोकल मुंबईकरांच्या जडणघडणीतली महत्वाचा दुवा होत गेली. मुंबईकरांच्या आयुष्याशी समांतर आयुष्य मुंबईची ही लोकल जगत आली आहे. तिचं कधीच न थांबणं हे मुंबईकरांच्या ऊर्जेचं प्रतीक आहे. अविरत सेवा देत आलेल्या या लोकलशी निगडीत प्रत्येकाच्या अनेक आठवणी जोडल्या गेल्या आहेत. प्रत्येक मुंबईकरासाठी ही लोकल वेगवेगळ्या कारणांसाठी कधी ना कधी महत्वाची ठरली असेल. मुंबईकरांच्या प्रत्येक भावनांची ती साक्षीदार आहे. मग ती डब्यातील भांडणं असोत किंवा मग भजनी मंडळ असोत, अगदी नवजात बाळाला घरी घेऊन जाणारी आई असो किंवा अगदी प्रेम जुळवणाऱ्या घटना असोत, या लोकलला मुंबईकरांच्या सगळ्या भावना माहिती आहेत. त्यात काही कटू आठवणी आहेत ज्याचा नक्कीच लोकललाही त्रास झाला असेलच. मग ते बॉम्बस्फोट प्रकरण असो किंवा मग गर्दीमुळे होणारे अपघात. लोकलला सगळं कसं डोळ्यात देखत पाहून सारं मागे टाकून फक्त पुढे जाणं हेच माहिती आहे. कारण लोकल पुढे गेली नाही तर मुंबईकर पुढे जाणार नाही आणि मुंबईकर पुढे गेला नाही तर पर्यायानं मुंबईही पुढे जाणार नाही. अर्थात लोकलवरचा भार न पेलवणारा झाला असला म्हणून मेट्रोचा पर्याय सुरू झाला खरा, पण शेवटी लाईफलाईन हीच लाईफ असते नाही का? तिची तुलना इतर कोणत्याच सेवांशी मुंबईकर करू शकत नाही हेच खरं. मुंबईच्या लोकलबद्दलच्या तुमच्या काय आठवणी आहेत त्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबईच्या लाईफलाईनला मानाचा सलाम.